नागपूरच्या महिलेने दोन वेळा pakistan बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, पण तिसऱ्या वेळी नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे. नागपूरची सुनीता बेपत्ता झाली आहे आणि तेही काश्मीरमध्ये असणाऱ्या भारतातल्या शेवटच्या गावामधून. तिने बॉर्डर क्रॉस केली आहे असं म्हटलं जातं. इतकंच नाही तर pakistan सैन्याने तिला ताब्यात घेतल्याचा संशय गुप्तचर आणि सुरक्षा यंत्रणांना आहे. मात्र आता ही नागपूरची महिला तिथपर्यंत कशी पोहोचली हाच खरं तर प्रश्न निर्माण होतोय. कशासाठी पोहोचली हा सुद्धा मुद्दा आहे. सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सकाळ. सुनीताचं वय आहे 43 वर्ष. सुनीता एकटी नाही तर 12 वर्षाच्या मुलाला घेऊन नागपूरमध्ये गेली आहे आणि त्यानंतर जे काही घडलंय ते सगळ्यांनाच बुचकळ्यात पाडणार आहे. 14 मेला सुनीता तिच्या मुलासोबत काश्मीरला गेली. कारगिल बॉर्डरवरती शेवटचं गाव असलेल्या हुंदरमान इथे तिने मुक्काम केला. मुलाला तिथे ठेवलं आणि त्याला कपडे घेऊन येते म्हणून ती निघून गेली. ती गेलीच. बराच वेळ झाला ती आली नाही आणि अखेर 24 तासांनंतर स्थानिकांनी तिच्या मुलाला लडाख पोलिसांच्या स्वाधीन केलं. नागपूरमध्ये सुनीताच्या आईशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा त्यांनी सांगितलं, सुनीताची मानसिक स्थिती बिघडलेली आहे. नागपूरच्या मनोरुग्णालयामध्ये तिच्यावरती उपचार सुद्धा सुरू आहे. सुनीता ही नागपूरच्या कपिलनगर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या संत कबीरनगरमध्ये राहते. यापूर्वी एका रुग्णालयामध्ये ती नर्ससुद्धा होती. असं सांगितलं जातं की पाकिस्तानमधल्या एका धर्मगुरूसोबत तिची ऑनलाईन ओळख झाली. त्यानंतर या धर्मगुरूला भेटण्याचे काही प्रयत्न तिने केले. पाकिस्तानला जाण्याचा तिने दोनदा प्रयत्न केला, पण भारतीय यंत्रणेने तिला परत पाठवलं. यावेळी अटरी बॉर्डरवरती यंत्रणेसोबत तिचा वाद झाला, त्यामुळे तिला 12 दिवसाचा कारावास सुद्धा सहन करावा लागला. आता या सगळ्याबाबत नागपूरचे पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी माहिती दिली आहे. आडे म्हणतात, मागील 7 ते 8 वर्षांपासून सुनीता पतीपासून विभक्त राहत होत्या. त्या आईसोबत राहत होत्या. मानसिक संतुलन व्यवस्थित नव्हतं. 4 मेला कुटुंबियांना सांगून त्या गेल्या. सोबत त्यांचा मुलगाही होता. मुलगा आता सुरक्षित आहेत, मात्र सुनीता बेपत्ता आहेत. कुटुंबीय आज उद्यामध्ये त्यांच्या मुलाला आणण्यासाठी जाणार आहेत अशी माहिती सुद्धा आडे यांनी दिली आहे. मात्र सुनीता नेमक्या कशासाठी बाहेर गेल्या, कुठे गेल्या असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. धर्मगुरूला भेटण्यासाठीच तर त्यांनी पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतला नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित होतीये. मात्र याबाबतचे कुठलेही पुरावे समोर आलेले नाही. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.